नमस्कार मित्रांनो, हक्क मागतोय महाराष्ट्र माझा. आज महाराष्ट्र सगळ्या बाजूने महाराष्ट्र अडचणीत आलेला आहे, महाराष्ट्र गरीब झालेला आहे, महाराष्ट्राच्या तिजोऱ्यामध्ये पैसा नाही, महाराष्ट्रातले शेतकरी आज कर्जमाफीसाठी दिवस रात्र शतका सरकारपुढं मागणी करत आहेत आणि ह्या सरकारनेही शेतकऱ्यांना इलेक्शनच्या कॅम्पेनच्या वेळेस यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. पण आता हे सरकार आपल्याला देतंय काय? समृद्धी महामार्ग. चला ह्याच्या पाठीमागच्या आपण कारणं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आज महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावरती कर्ज आहे एकोणसाठ हजार करोड रुपये जी थकबाकी आहे आणि महाराष्ट्र सरकार जे समृद्धी महामार्ग बनवते तेच एक पॅरलल रस्ता बनवण्याचा प्रयत्न करतायत, ज्या रस्त्याची गरज सुद्धा नाही. त्याच्यामध्ये हजारो एकर बागायत जमीन चाललेली आहे, हजारो एकर शेतकऱ्याची सुपीक जमीन चाललेली आहे
पोलिसांनी मी घाबरत नाही आणि पोलिसांनी सांगितलेलं आहे, जशी तुमची नोकरी तशी माझी शेती आहे. तुम्ही नोकरीला जपताय तसं मी माझ्या शेतीला जपतोय. तुम्ही चार काट्या मारल्या जातो, मी चार काटना दगड घालणारच तुम्हाला रानात आल्यावर, तर सोडणार नाही रे काम कोणाला.
जास्त पैसे मिळतात की.
पैसे तिथंच ठेवा तुमच्या, आम्हाला पैसे पैसे आम्ही आपली पैशाची अपेक्षा केलेली नाही.
शेती काय एवढं एवढं शेतीमध्ये काय?
कशाने जगायची?
आम्ही पैशाची अपेक्षा केलेली नाही. पैसे त्या सरकार पैसे देतोय पैसे देतोय, महाराष्ट्र भुललंय व्हय पैशाला. तिकडे पैसे लय झाले का?
आणि शेतकऱ्या म्हणजे महाराष्ट्राचीही गरज नाही आणि शेतकऱ्यांचीही गरज नाही, पण ही गरज नेमकं कुणाची आहे? हे महामार्ग कशासाठी पाहिजे? तुम्हाला जर खरंच महाराष्ट्राची चिंता आहे, महाराष्ट्राच्या जनतेची चिंता आहे, महाराष्ट्राच्या प्रगतीची चिंता आहे, तर महाराष्ट्राचे तीनशे तीन महिन्यामध्ये सातशे सदुसष्ट जे शेतकरी मेलेले आहेत ते फक्त शेतकरी मेलेले नाही तर ह्या सरकारने त्यांचे घेतलेला बळी आहे आणि सातशे सदुसष्ट कुटुंब आज महाराष्ट्रामधले उद्ध्वस्त झालेले आहेत तुमच्यामुळं, म्हणजे तुमचं सरकार आल्यापासून. जर तुम्हाला खरंच आत्मा तुमचा असेल, जर विकलेला नसेल, तर तुम्ही ते शहाऐंशी हजार सहाशे करोड रुपये म्हणजे त्या शेतकऱ्यांची जर कर्जमाफी केला तर फक्त एकोणसाठ हजार करोड आहेत. तुम्हाला त्याच्यातलेही अजून पंचवीस तीस हजार करोड रुपये वाचतील. मग त्याच्यामध्ये तुम्ही दुसरी कुठंतरी महामार्ग किंवा दुसऱ्या गोष्टी करत करू शकता किंवा दुसऱ्या स्कीमवरती तुम्ही पैसे लावू शकता. पण महाराष्ट्र सरकारला ह्या गोष्टी करण्यामध्ये थोडाही रस नाही, कारण त्यांना ते महामार्ग बनवायचंच आहे. त्या महामार्गामध्ये अदानीचं सिमेंट वापरायचं आहे, त्या महामार्गामध्ये बी जे पीच्या लोकांची त्या रस्त्यावर असलेल्या जमिनीला चांगला प्राईस द्यायचा आहे, त्या रस्त्यावरती त्यांचे उद्योग व्यवसाय उभा करायचे आहेत, त्या व्या रस्त्याच्या आजूबाजूनं जे काय मंत्री संत्र्यांनी जे जागे घेतलेले तिथं मोठमोठे बाज, रेस्टॉरंट्स, धाबे, कंपन्या उभा करायचे आहेत.
हा एकमेव अजेंडा ह्या सरकारचा दिसून येतोय. कारण तिकडं अदानी सिमेंटच्या सगळ्या फॅक्टरी घेऊन बसलेला आहे, इकडं भाजपाचे लोक सगळे त्या जागे घेऊन बसलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या तोंडावरती आलेले महानगरपालिकेच्या निवडणुका, मग त्याच्यासाठी लागणारा जो पैसा आहे तो पैसा सरकारकडून उकळायचा, अदानीचं सिमेंट वापरायचं, मंत्र्यांचे जमिनी विकायचे, इलेक्शनमध्ये अंधाधुंद खर्च करायचं, वोटर आयडिया बीटर आयडिया सगळ्या बाजूनं मॅन्युप्युलेशन करून इलेक्शन निवडून यायचं आणि पुढच्या दहा पंधरा वर्षापर्यंत ते काय शक्तिपीठ महामार्ग होणार नाही. आणि ह्यांना शक्तिपीठ म्हणजे काहीतरी इमोशनल अटॅचमेंट देण्यासाठी हे लोक चांगलं फॅन्सी किंवा आपल्या मूळ कुठून राहिलेलं नाव देण्याचा प्रयत्न करतात आणि आपली लूट केली जाते. का तुम्ही आज शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही करू शकत? का शेतकऱ्यांना तुम्ही वीज मोफत नाही देऊ शकत? का लाडक्या बहिणींना एकवीस रुपये एकवीसशे रुपये नाही देऊ शकत तुम्ही? का ह्या शेतकऱ्यांच्या पोराला रोजगार नाही देऊ शकत? ह्या गोष्टीवरती कधीतरी चर्चा करा. नको असलेल्या गोष्टी तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये घेऊन येत आहेत. जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा नाही तर ते सरकार सुरक्षा कायदा आहे. तुम्ही सरकारला आमच्यासारखे लोक प्रश्न विचारून ह्यासाठी घेऊन आलेला तो कायदा घेऊन येत आहेत. त्या कायद्याची गरज काय? तुमच्याकडे एवढं भरमसाठ अंधाधुंद मनुष्यबळ असलेलं सरकार आहे जे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नसेल, तर तेवढा लोक असताना तुमच्याकडं महत्त्वाचे कामं करण्यामध्ये किंवा महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी तुम्हाला काम करता आलं पाहिजे, त्याच्यासाठी विचार करण्यासाठी एवढं मनुष्यबळाचा वापर, एनर्जीचा योग्य युटिलाइज केलं पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या ह्या लोकसंख्येचा महाराष्ट्र ज्या पद्धतीनं सुरुवातीला एक नंबर होता भारतामध्ये, त्याच पद्धतीनं एक नंबरवर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण तुमच्या येण्याच्या आधी महाराष्ट्र एक नंबरवर होता, आता तेरा नंबरवरती आलेला आहे. हे तुमचं सगळ्यात मोठं अचिव्हमेंट आहे महाराष्ट्रासाठी देवेंद्र भाऊ. मग आता तुम्हाला समृद्धी महामार्ग मागितलं कोण होतं? अदानीनं मागितलं होतं, अंबानीनं मागितलं होतं का तुमच्या मंत्र्यांच्या जमिनीचे रेट वाढवण्यासाठी तुम्हाला ते समृद्धी महामार्ग मा मागवलेला होता? आणि त्याच्या पॅरलल रस्ता चाललेलाच आहे. नागमोडीसारखे रस्ते तिथं फिरत आहेत. दोन्ही रस्त्याच्यामध्ये पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर आहे. जर तुम्हाला शक्तिपीठच पाहिजे असेल तर त्याच्यापेक्षा पलीकडचा मार्ग तुम्ही त्याला चार पाच पदरी करा, कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी शेतकऱ्याची जमीन वेस्टमध्ये, आणि तेच रस्ता तुम्हाला जे शक्तिपीठ देऊ शकतं तेच त्या रस्त्यावरून तुम्ही करू शकता. पण नाही, सगळ्यात मोठा इंटरेस्ट अदानीचा याच्यामध्ये. सिमेंट खपलं पाहिजे, सिमेंटचे रस्ते होत आहेत आणि एका किलोमीटरला शंभर दीडशे करोड रुपये खर्च करून तुम्ही रस्ते बनवत आहात. त्या रस्त्यानं कुत्रेसुद्धा फिरत नाहीत. आज तुम्ही समृद्धीचे हाल बघा, तुम्ही गेलेल्या रस्त्यावरून तिथं खड्डे पडलेले होते. समृद्धी होऊन जाण्यासाठी लोक घाबरत आहेत आज.
तुम्ही सिमेंटच्या रस्त्याचं डिझाईन आज महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या गाड्यांच्या टायरला ते डिझाईन अजून माहीतच नाही, म्हणजे त्याच्यामुळं कित्येक ॲक्सिडेंट होत आहेत. समृद्धीवरती कित्येक लोकांचे जीव गेलेले आहेत फक्त आणि फक्त सिमेंटच्या रस्त्याने स्ट्रेट तुम्ही दोऱ्या मारल्यासारखे रस्ते बनवून ठेवलेले आहे. काहीही कॉन म्हणजे लॉजिक नाही किंवा सायंटिफिक विजन नाही, काहीच नाही. असे रस्ते बनवून ठेवलेले आहेत की फक्त आणि फक्त अदानीचा सिमेंट आणि भाजपाच्या लोकांची जमिनीचा बिझनेस चालला पाहिजे म्हणून. याच्यामध्ये महाराष्ट्र देश आणि ह्या देशासाठी केलेलं असं काहीही नाही. आणि ते रस्ते जास्त वेळ टिकतही नाहीत. नारळ फोडून आल्यानंतर कुठं ना कुठं दुर्घटना झालेली असते. आज नितीन गडकरी जे जींचं तर एवढं म्हणजे मोठं हे केलेलं होतं की नितीन गडकरी जसं की एक इन्फ्रामॅन, आपले नवीन महाराष्ट्राचे इन्फ्रामॅन म्हणून देवेंद्र भाऊ, अरे किती फुलं वाहून चाललेत, किती रस्ते वाहून चाललेत. त्या सिमेंटच्या रस्त्याचे किंवा त्या ह्याच्या रस्त्याचे असे पापड्या उचलल्यासारखे उचलायसारखी आज महाराष्ट्रामध्ये वेळ आलेली आहे. जिथं जाईल तिथं ब्रिज पडताय, जिथं जाईल तिथं इन्फ्रास्ट्रक्चर तुमचा पडतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे चारशे साडेतीनशे वर्षाच्या पाठीमागचे किल्ले अजून साबूत आहेत, कित्येक तोफाचे स्फोट झेलून, आणि तुमचे पावसामध्ये वाहून जात आहेत. एकतर पुण्यामध्ये आमचा ट्रक आतमध्ये गेला, अशी अवस्था आज आपल्या इन्फ्रामॅन लोकांची आहे. महाराष्ट्राची गरज काय आहे आणि तुम्ही महाराष्ट्राच्या गरजेसाठी आहात का? आणि गरजेसाठी नसेल तर महाराष्ट्रांनी आता ओळखण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद.